लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जे महाराष्ट्रामध्ये यश भेटलं होतं त्यानंतर महाविकास आघाडी प्रचंड कॉन्फिडन्समध्ये आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने महाविकास आघाडी एक संघ राहावी यासाठी महाविकास आघाडीच्या मुंबईमध्ये बैठकांवरती बैठका चालल्या. आणि दुसरीकडं काँग्रेस पक्षाचे आमदार विश्वजित कदम यांनी सांगली पॅटर्न पुण्यात राबवण्याची भाषा केली. झालं असं की पुण्यामध्ये राहुल गांधी यांच्या दौऱ्यासंदर्भामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये एक बैठक होती आणि या बैठकीला जुन्नर तालुक्यातले काँग्रेस पार्टीचे नेते सत्यशील शेरकर हे उपस्थित होते आणि जुन्नर विधानसभाची निवडणूक लढण्यासाठी हे सत्यशील शेरकर हे उत्सुक आहेत. पण अडचण अशी आहे की हा जो जुन्नर विधानसभा मतदारसंघ आहे ह्या मतदारसंघावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटाने दावा केला आहे. मित्रांनो, हा जो मतदारसंघ आहे जुन्नर विधानसभा मतदारसंघ, ह्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं वर्चस्व राहिलंय. वल्लभ बेनके यांनी बरेच वर्ष या जुन्नर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यानंतर त्यांचे चिरंजीव अतुल बेनके हे सध्या या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि अतुल बेनके हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit pawar गटात आहेत आणि ह्या जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बऱ्यापैकी ताकद आहे, म्हणून या मतदारसंघावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गट यांनी दावा केला आहे. आणि ह्याच दाव्यामुळं जे सत्यशील शेरकर आहेत, जे काँग्रेस पार्टीकडून ह्या विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांची अडचण झाली. आणि त्याच संदर्भात प्रश्न पुण्यामध्ये विश्वजित कदम यांना विचारला असता विश्वजित कदम यांनी पुण्यामध्ये आम्ही सांगली पॅटर्न राबवू असं या प्रश्नाला उत्तर दिलं. तुम्हाला आठवत असेल की सांगली पॅटर्न काय होता, की ज्यावेळेस सांगलीची जागा ही ठाकरे गट सोडायला इच्छुक नव्हतं, काँग्रेस पार्टीकडं तगडा उमेदवार होता, पण काँग्रेस पार्टीने या जागेवरून महाविकास आघाडी एक संघ राहावी म्हणून माघार घेतली होती आणि ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांनी ही लोकसभेची निवडणूक लढली होती. दुसरीकडं काँग्रेस पक्षाचे उमेदवार विशाल पाटील यांनी ही निवडणूक अपक्ष लढली होती आणि अपक्ष लढून सुद्धा आणि तिरंगी फाईट झाली या मतदारसंघामध्ये आणि महाविकास आघाडीच्या मतदार मतदानाचं डिवायडेशन होऊन सुद्धा ही जागा विशाल पाटील यांनी मोठ्या फरकाने जिंकली होती आणि संजय काका पाटील जे दोन वेळेचे सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते त्यांचा पराभव झाला होता. आणि ही जी रणनीती होती, हा जो पॅटर्न होता सांगली पॅटर्न, या सांगली पॅटर्नमध्ये काँग्रेस पक्षाचे पलूस केडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार असलेले विश्वजित कदम यांची महत्त्वाची भूमिका होती आणि त्या सांगली पॅटर्नचा उल्लेख विश्वजित कदम यांनी या पुण्यातल्या झालेल्या बैठकीनंतर केला. मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत जे खलबतं चाललेत किंवा मुख्यमंत्री पदावरून ज्या मागच्या काही दिवसामध्ये बातम्या येत होत्या, त्यानंतर महाविकास आघाडीने प्रयत्न करते की महाविकास आघाडी एक संघ राहायला पाहिजे. पण जशी जशी विधानसभा निवडणूक जवळ येईल तशी तशी महाविकास आघाडीमधली धुसफूससुद्धा बाहेर येणार आहे. कारण तीन पॉलिटिकल पार्ट्या आहेत आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये ज्यावेळेस हे सीट शेअरिंग करतील, ज्यावेळेस हे लोक डिवायडेशन करतील, कारण लोकसभा निवडणूक ही वेगळी होती. लोकसभा निवडणुकीचं सगळं ॲटमॉस्फिअर हा वेगळा होता, मोठे मोठे लोकसभेचे मतदारसंघ असतात. पण विधानसभा निवडणुकीचं तसं नसतं. लोकसभा निवडणुकीमध्ये कमी लोक इच्छुक असतात, कारण खर्च जास्त येतो, मतदारसंघ मोठा असतो. पण विधानसभा निवडणुकीमध्ये तसं नसतं. विधानसभा निवडणुकीमध्ये इच्छुक जास्त असतात, मतदारसंघ लहान असतो आणि तीन पॉलिटिकल पार्ट्यांचं अलायन्स ठेवणं ही खूप मोठी कसोटी. आणि एकीकडं महाविकास आघाडीचे मोठे नेते महाविकास आघाडी टिकवण्याची भाषा करतात किंवा महाविकास आघाडी एक संघ विधानसभेची निवडणूक लढावी याच्यासाठी मुंबईमध्ये बैठका घेतात, आणि दुसरीकडं विश्वजित कदम यांच्यासारखे नेते जुन्नरच्या जागेवरून पुण्यामध्ये आम्ही सांगली पॅटर्न राबवू अशी भाषा करतात. महाविकास आघाडी जर एक संघ ही विधानसभेची निवडणूक लढली तर महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीप्रमाणे मोठं यश या येणाऱ्या महाराष्ट्रामध्ये जी विधानसभा निवडणूक होणार आहे त्यात होऊ शकतं. पण हे सर्व एक संध लढले पाहिजे. आता जरी एक वाटत असले पण जसे जसे निवडणुकाच्या तारखा डिक्लेअर होतील, शीट शेअरिंग होईल आणि हे शीट शेअरिंगमध्ये ह्या तीन पॉलिटिकल पार्ट्या आणि त्यांचे छोटे छोटे अलायन्स पार्टनर कशा पद्धतीने इक्वेशन बांधतायत हे बघावं लागणार आहे. धन्यवाद.